वर्षपूर्तीचा आनंद साजरा करतायत. अनेक वर्तमानपत्रांनी या वर्षभरामध्ये महायुती सरकारनं काय कमावलं आणि काय गमावलं, कुठल्या क्षेत्रात उंच भरारी घेतली आणि कुठल्या क्षेत्रामध्ये ते कमकुवत ठरले याचा लेखा जोखा मांडलेल्या अर्थात वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून. आज आपल्याकडे असा कुठला सर्वे उपलब्ध नाही. मुळात वेगवेगळ्या वर्तमानपत्रात जे रिपोर्ट्स आलेले आहेत छापून ते तसे देवेंद्र फडणवीसांसाठी सकारात्मक आहेत. काही ठिकाणी त्यांची वाहवा करणार आहेत, तर काही ठिकाणी सरकार कोणकोणत्या क्षेत्रामध्ये त्यांना अजून आणखी प्रगतीचा टप्पा गाठायचा आहे अशा प्रकारची काही तक्ता देऊन माहिती दिलेली आहे. पण अर्थात आपल्या हातात कोणताही रिपोर्ट नाही, पण वर्षभर जे महायुती सरकारचं रिपोर्टिंग माध्यमातनं समाजातनं झालेलं आहे आणि वेगवेगळ्या निवडणुकीचे टप्पे सुद्धा या वर्षभरामध्ये पार पडतायत, त्या अनुषंगानं आणि महाराष्ट्राचं सामाजिक, राजकीय, आर्थिक वातावरण काय आहे आणि तेही देशात रुपयाचं अवमूल्यन होत असताना महाराष्ट्र हा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये नंबर 1 राज्य ठरलेलं असताना आपल्याला फडणवीसांचं काही ठिकाणी कौतुकही करावं लागेल, सरकारचंही कौतुक करावं लागेल आणि काही ठिकाणी जो लॅक्युना निर्माण झालेला आहे, काही अडथळ्यांची शर्यत त्यांना पुन्हा एकदा पार करावी लागणार आहे, त्याबाबत सुद्धा आपल्याला सडेतोड विश्लेषण करावं लागणार आहे. नमस्कार, मी मनोज भोयर NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करतो की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. मुळात फडणवीस सरकारची पहिली परीक्षा त्यांना पार करावी लागली आणि सरकार स्थापन झालं, फ्लोअरवरती त्यांना आपलं सगळं महायुतीची ताकद दाखवावी लागली आणि त्याच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांना संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची चौकशीचे आदेशही द्यावे लागलेले होते. बीड इथले सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण सरकारच्या चांगलंच अंगलट आलं आणि या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड नावाचा एक अत्यंत बीडमधला मोठा गुंड, गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस, पण तसा राजकारणाशी संबंध असलेला आणि धनंजय मुंडे ज्यांची हकालपट्टी या महायुती सरकारमधनं झाली, या मंत्र्याशी त्याचे थेट संबंध असल्याचे अनेक पुरावे पुढे आलेले आहेत. राजकारण हे अत्यंत निगरगट्ट माणसाचं जरी असलं तरी सुद्धा राज्य सरकारची नाचक्की झाली आणि मुळात देवेंद्र फडणवीस यांना या सगळ्या मोठ्या प्रकरणाचा मनस्ताप झाला. पण या सगळ्या चौकशीमध्ये दिरंगाई झाल्याचं सुद्धा त्यावेळी म्हटलं जात होतं. या वेगवेगळ्या परीक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्याव्या लागल्या हे खरं आहे, पण त्यातूनही महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणूक किती मोठ्या प्रमाणात येईल याचे सातत्यानं प्रयत्न झाले. महाराष्ट्रामधलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं वाढेल आणि शहरी आणि ग्रामीण भागाचा विकास कसा केला जाईल याबाबत मात्र त्यांचे नेटाचे प्रयत्न सुरू राहिले. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं की 1,64,875 कोटींची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही गुंतवणूक होत असताना महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1चा प्रदेश ठरलेला आहे. यापूर्वी गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात FDI व्हायची, परकीय गुंतवणूक व्हायची. पण असं सगळं असताना एकंदरीत देशामध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट झाली त्यातनं 40% इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक ही केवळ आणि केवळ महाराष्ट्रामध्ये झाल्याचं पाहायला मिळतं. ही अर्थात सरकारी दावे आहेत आणि जी उपलब्ध माहिती इंटरनेट आणि बाकी सोर्सेसमधनं येते त्यातनं सुद्धा महाराष्ट्रानं स्वतःला गुंतवणुकीच्या बाबतीत टॉप केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यात तो दावा राज्य सरकारचा आपल्याला खोडता येत नाही. यातून रोजगार निर्मिती होईलच, राज्याची औद्योगिक क्षमता किती जास्त आहे हे सुद्धा दाखवून द्यावं लागेल. आणि महाराष्ट्र हा इंडस्ट्रीयल आणि इकॉनॉमिक हब कसा तयार होईल आणि तो करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारचे प्रयत्न कसे आहेत, खास करून फडणवीसांचे, हे सुद्धा त्यातून सिद्ध होईल. मुळात देवेंद्र फडणवीस हे सक्षम नेते आहेत, त्यांना एक विजन आहे. म्हणजे शेती तंत्रज्ञानापासून तर औद्योगिक विकास आणि त्यासोबत IT कौशल्य विकास याशिवाय सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही नवं तंत्रज्ञान यावं लागतं, म्हणजे इव्हन आता येऊ घातलेलं आणि जास्त चर्चा असलेलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, याचा प्रशासनामध्ये आणि वेगवेगळ्या शेतीमध्ये खास करून त्याचा उपयोग कसा करता येईल याबाबत त्यांचं जागृत भान आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतात, ही गोष्ट सुद्धा खरी आहे. आणि याशिवाय देवेंद्र फडणवीसांचं नाव नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान पदाबाबत सुद्धा घेतलं जातं. अर्थात त्यामुळे अमित शहा कदाचित धास्तावत असतील, कारण मोदीनंतर त्यांचा क्रमांक आहे. मग योगींची पण चर्चा होते, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही नाव कधी राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी भाजपच्या घेतलं जातं तर पंतप्रधान पदाचे ते पुढचे भाजपचे उमेदवार असतील असं ठामपणे सांगितलं जातं. अर्थात त्या रेसमध्ये सुद्धा आणखी काही दिल्लीतले नेते आहेत असो, पण महाराष्ट्राच्या बाबतीत असं नाव घेत असताना महाराष्ट्रातल्या जनतेला त्याचा आनंद होणं स्वाभाविक आहे. याचं कारण की यापूर्वी शरद पवार यांचा पत्ता हुकला होता आणि दिल्लीतल्याच लोकांनी तो पत्ता हुकवला होता, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मराठी माणूस इतक्या मोठ्या पदापर्यंत जर पोहोचला तर त्याचा आनंदच आहे.
याशिवाय प्रतिभाताई पाटील या राष्ट्रपती होत्याच. हा झाला एक वेगळा मुद्दा, पण याचा महाराष्ट्राच्या विकासाशी आणि वर्षपूर्तीशी सुद्धा संबंध आहे. याचं कारण असं की देवेंद्र फडणवीसांना स्वतः मध्ये एक इच्छा जागृत झाली असेल, आजूबाजूचं सगळं वातावरण पाहता, देशातल्या माध्यमांमध्ये त्यांची चर्चा होत असताना, तर त्यांना आपण पंतप्रधान पदासाठी किती सक्षम आहोत ही दाखवण्याची संधी सुद्धा त्यांना दवडता येणार नाही. आणि म्हणूनच अदानी किंवा लॉइड्स यांचे मोठे प्रकरण, खास करून जिथे खाण जमीन आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, इथे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या भेटीगाठी आणि त्या भागाचा विकास करण्यासाठी वेगानं पावलं उचलली आहे, जेणेकरून काही अशा गोष्टी त्यांच्या नावावर नोंदवल्या जातील, जेणेकरून राष्ट्रीय त्यांची प्रतिमा ही मोदींसारखीच किंवा तशी ती सांगितली जात आहे तशी ती प्रतिमा ही विकासात्मक इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून किंवा पायाभूत सुविधा तयार करणारा किंवा त्या उपलब्ध करून देणारा आणि वेगानं प्रशासनिक हालचाल करणारा आणि निर्णय घेणारा असा सक्षम नेता म्हणून त्यांची ती ओळख त्यांना आणखी मजबूत करायची आहे, हे त्यांच्या वेगवेगळ्या प्रकल्पावरून आपल्याला दिसतं. अनेकदा वेगवेगळे प्रकल्प हे अर्ध्या टप्प्यात जरी असले तरी सुद्धा त्याचा वेग किती मोठा आहे याच्या प्रचाराच्या सगळ्या सुरस कथा या वर्तमानपत्रातल्या जाहिरातीमधून आणि इतर सोशल मीडिया कॅम्पेनमधून सुद्धा सरकारकडून दाखवल्या जातात. तो सरकारचा एक भाग असतो. हे जरी मान्य आपण केलं तरी आज घडीला मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं झालंय त्याचा आपल्याला आवर्जून उल्लेख करावा लागणार आहे. अटल सेतू हे केंद्राच्या मदतीने जरी बांधला गेला आणि MMRDचा पूर्ण त्यात सहभाग जरी असला तरी अटल सेतू हा एक महत्वाचा टप्पा राज्य सरकारनं पार केला असं म्हणता येईल. दुसरा महत्वाचा आहे कोस्टल गार्ड, जो उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्याला गती देण्यात आली होती. तो BMCचा प्रोजेक्ट होता असं म्हटलं जात असलं तरी कोस्टल गार्ड ही काळाची गरज होती आणि ती फडणवीसांच्या नव्या वर्षामध्येच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. याशिवाय समृद्धी महामार्गाचे जे काही पुढचे टप्पे होते ते सुद्धा पूर्ण केले. अर्थात MSRDC minister असताना एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं त्या समृद्धी महामार्गाला नाव दिलं गेलं, पण आज घडीला मुंबईहून नागपूरला जाताना या समृद्धी महामार्गाचा खूप मोठा फायदा आपल्याला होतोय. अर्थात त्यातनं इंडस्ट्रीयल ग्रोथ, औद्योगिक विकास किती होईल हे पुढच्या टप्प्यात आपल्याला कळेल, कारण त्यातनं मुंबईतला माल हा नागपूरला आणि नागपूरचा सगळा माल हा उत्पादित हा मुंबईमध्ये आणण्यासाठी सुद्धा हा महामार्ग, समृद्धी महामार्ग अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. पण असं सगळं करत असताना आपण पाहतो की वाढवण बंदराची सुद्धा खूप चर्चा सुरू आहे. असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीसांना केंद्राकडूनच हे सांगितलं गेलं की वाढवण बंदराचा विकास करायचा आहे, कारण त्याचं सगळं काम हे अदानीला दिलेलं आहे.
या अदानी यांना सगळ्या काही योजना किंवा सगळे उपक्रम कसे दिले जातात याबाबत महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर सातत्यानं टीका चालवलेली आहे. आणि लोकांना याचं आश्चर्य वाटतं की धारावी पुनर्विकास प्रकल्प असेल, वाढवण बंदर असेल, आणखी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महत्वाच्या जागेवरच्या जमिनी ज्याचा कमर्शियल यूज होतोय आणि एकट्या किंवा दोन माणसांनाच हे सगळे कमर्शियल फायदे का दिले जातात यावर महाराष्ट्राची जनता सुद्धा प्रश्न विचारू लागलेली आहे. पण अनेक प्रश्नांची त्यांना अजिबात चिंता नाही आणि आपला राज्य सरकारचा अजेंडा, केंद्र सरकारचा अजेंडा पुढे कसा घेऊन जाता येईल याचा आज ते प्रयत्न करतायत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट उभे राहत असताना शक्तीपीठ या महामार्गाची गरज ती काय, कारण त्याला पॅरलल अनेक रस्ते उपलब्ध असताना, दोन रस्ते महत्वाचे उपलब्ध असताना या शक्तीपीठाला प्रचंड मोठा विरोध झाला. पण हा विरोध डावलून सुद्धा शक्तीपीठ महामार्ग निर्मितीवर राज्य सरकारनं हा भर दिलेला आहे आणि त्यात मुख्यमंत्र्यांची खूप इच्छा आहे. वेगवेगळे कॉन्ट्रोव्हर्शियल प्रकरणं या राज्यामध्ये खूप झालेत. आपण त्याचे काही जर उल्लेख खास करून केला आपण तर आपल्या लक्षात येईल की मी संतोष देशमुख प्रकरणामध्ये कॅबिनेटमधले मंत्री धनंजय मुंडे यांची अकालपट्टी झाली, भले ते आरोग्याच्या कारणास्तव त्यांचा राजीनामा त्यांनी दिला असं म्हटलं जरी जात असेल तरी याने मात्र राज्य सरकारची नाचक्की खूप झाली. महायुतीचं व्यवस्थापन करताना तारेवरची कसरत होते. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामधनं विस्तवही जात नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दोन्ही पक्षामध्ये प्रचंड मोठा दुरावा झाला, आगपाखड झाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत नाही असं म्हणत असताना देवेंद्र फडणवीसांनी अगदी काही दिवसांपूर्वी सकाळ माध्यमाशी संवाद साधताना म्हटलेलं आहे की आमच्या पक्षाची ताकद वाढलेली आहे, आम्ही ती वाढवत राहू, पण महायुतीचं सरकार हे पुढच्या वेळी सुद्धा कायम राहील आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे ताकदीनच महायुतीमध्ये काम करतील. आमच्या पक्षाची ताकद उभी राहत असताना, वाढवत असताना, तो आमचा अधिकार असताना आम्ही महायुतीतल्या कोणत्याही पक्षाला सोडून जाणार नाही, उलट सोबत घेऊन जाऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. असं म्हणून त्यांनी या वादावर पडदा टाकण्याचं काम जरी केलं तरी सुद्धा अजूनही काही नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश करते झाल्यामुळे पुन्हा तो वाद उफाळून आलेला आहे. याशिवाय अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीबाबतचा जो वाद होता तो या वर्षपूर्तीच्या शेवटी शेवटी चांगलाच गाजला. अर्थात त्याचे पडसाद हिवाळी अधिवेशनामध्ये उमटतील. 10 दिवसांचं हिवाळी अधिवेशन नागपूरला आहे, पण हा वाद सुद्धा खूप मोठा होईल. मुद्रांक शुल्क भरणार नाही असं पार्थ पवार यांनी कोणत्या मुद्द्यावरती आणि कोणत्या भरोशावर म्हटलं हे सुद्धा तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. आता तर त्यांच्या छोट्या भावाच्या लग्नामध्ये ते भारी नेते रमलेले जरी असले तरी परत आल्यानंतर मात्र अजित पवारांना सुद्धा याचं उत्तर द्यावं लागेल की राजकारणात राजकीय नेत्यांचे पुत्र हे अशा पद्धतीचं विधान करतात आणि FIR मध्ये त्यांचं नाव का नाही, विरोधक असाही प्रश्न विचारतायत.
पुणे जैन बोर्डिंग केसमध्ये मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री यांचं नाव जोडल्या गेल्यानंतर आणि बरेच दिवस हा सगळा वाद राज्यामध्ये गाजत असताना मात्र जैन बोर्डिंगचा जो जमीन व्यवहार प्रकरण होतं ते रद्द करावं लागलं. यात सरकारची आणि नामुष्की सुद्धा झाली आणि मुरलीधर मोहोळ यांचं नाव सुद्धा वादग्रस्त ठरलं. नव्या नवेच झालेले हे मंत्री अशा सगळ्या घोटाळ्यामध्ये अडकलेली आहेत की काय असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ लागला आणि अंजली दमानिया यांनी सुद्धा खूप मोठे आरोप केले होते. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की या राज्यामध्ये वेगवेगळ्या सोशल सेक्टरमध्ये काय नेमकी प्रगती झाली आणि राज्य सरकारनं काय कमावलं आणि काय गमावलं, तर शेतीचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. शेतीच्या संदर्भामध्ये जसा राज्याच्या शहरी भागाचा विकास केला जातो तसा ग्रामीण भागाचा सुद्धा विकास केला जातोय. या दोन्ही मधला विकासाचं संतुलन आम्ही साधतोय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि काही अंशी ते खरंही आहे. याचा कारण असं की शहरातले रस्ते तयार होतात पण ग्रामीण भागातले रस्ते होत नाही आणि म्हणून तिथे औद्योगिक विकासामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होतात. पण आता मुद्दा असा आहे की औद्योगिक विकास साधायचा आणि इंडस्ट्रीयल ग्रोथसाठी आणि उद्योगांसाठी सकारात्मक वातावरण ग्रामीण भागामध्ये तयार करायचं, त्यांचे कारखाने लावण्यासाठी आणि म्हणून रस्ते जोडणी ही वेगानं करायची असं करत असताना ग्रामीण भागातल्या आतल्या रस्त्यांकडे सुद्धा लक्ष देणं तितकंच महत्वाचं आहे. तिथपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर पोहोचतं का किंवा ज्या योजना जाहीर झाल्या त्या योजना पूर्णत्वास नेण्यासाठी आणखी काही काळ लागणार आहे. एका वर्षामध्ये आपल्याला त्याचं चित्र पूर्णपणे स्पष्ट होणार नाही. राज्य सरकारनं म्हटलंय की 45,000 शेतरस्ते बांधले गेलेले आहेत. शेतीला कनेक्टेड रस्ते हे खूप महत्वाचे असतात ग्रामीण भागामध्ये मालाची ने आण करण्यासाठी आणि म्हणून हे 45,000 शेतरस्त्यांचं टार्गेट हे ग्रामीण भागातल्या विकासाला चालना देणार किती ठरू शकेल आणि बाजाराला गती किती येईल आणि मालाची ने आण करण्यासाठी त्याचा उपयोग किती होऊ शकेल हे खरे महत्वाचे प्रश्न आहे आणि ते सोडवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे असं सांगण्यात आलेलं आहे. पण मुळात शेतीसाठी दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या ठरतात. एक तर कृषी सौर योजना. आता सोलर सक्तीचं करून त्यांनी वीज जोडणी शेतकऱ्यांना, नव्या शेतकऱ्यांना बंद केलेली आहे, पण सोलर पूर्णतः यशस्वी नाही. शेतामधलं सोलर त्याची पाणी खेचण्याची क्षमता ही नसल्यामुळे पिकांना पुरेसं पाणी सोलर पंपाद्वारे उपलब्ध होत नाही अशी खूप ओरड होत आहे. एक तर एक सोलर पंप लावायला खूप दिवस लोटतात आणि त्याचा फॉलोअप नीट होत नाही, त्याच्या मेंटेनन्सची व्यवस्था नीट नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी अनेक ठिकाणी ओरड केलेली आहे. या योजनेचा पुनर्विचार करून त्यातल्या त्रुटी सुद्धा राज्य सरकारला दूर कराव्या लागणार आहे, कारण ग्रीन एनर्जी ही काळाची गरज आहे. प्रदूषण आपल्याला कमी करावं लागणार आहे आणि कोळशावर आणि बाकी गोष्टींवर चालणारी वीज याला पर्याय एक उपलब्ध करून देण्यासाठी देशामध्ये सोलर पंपाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, इव्हन तो घरावर सुद्धा केला जातो.
त्यामुळे या सोलर पंपाची ही जी काही योजना आहे, कृषी सौर पंप, ही योजना पूर्णतः चुकीची असं म्हणता येणार नाही, पण ती जास्त गतिमान करणं, त्यात ट्रान्सपरन्सी आणणं, पारदर्शी करणं जास्त महत्वाचं आहे आणि ताबडतोब आणि वेगानं त्यातल्या काही त्रुटी महत्वाच्या दूर करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. या सगळ्याच वर्षभराच्या वाटचालीमध्ये शेतीचा टप्पा अत्यंत महत्वाचा आहे आणि आपण पाहिलं की 1.5 महिना 2 महिने सातत्यानं पाऊस आल्यामुळे पिकांचं नुकसान झालं, शेतकरी उद्ध्वस्त झाले, जमीन खरवडून निघाली आणि शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेले. राज्य सरकारने मदत केली, पण ती मदत सर्व शेतकऱ्यांपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं पोहोचली नाही. इव्हन केंद्राची मदत अजून मिळाली नाही. केंद्र आणि राज्यामध्ये आताच नुकता वाद हा देशाच्या संसदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये अगदी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी गाजला. आता मुद्दा असा आहे की शेतीचं इतकं नुकसान झालं असताना आता त्यांना रबी पिकाला सामोरं जावं लागतंय. खरीप पीक पूर्ण उद्ध्वस्त झाली. या रबी पिकामध्ये, हंगामामध्ये शेतकरी कसा स्वतःच्या पायावर उभा राहील यासाठी राज्य सरकारनं पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे. पण शेतकऱ्यांचं कंबरडं इतकं मोडलं की तुम्ही जी मदत कराल ती तुटपुंजी राहील, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असं सातत्यानं म्हटलं जात आहे. त्यासाठी बच्चू कडू यांनी मोठं दीर्घ आंदोलन केलं. अर्थात त्यावर एक समिती गठीत झाली आणि त्याचा अहवाल येईल तेव्हा येईल. पण राज्य सरकारच्या तिजोरीत खटखटाट असताना कर्जमाफी मात्र अजिबात होणार नाही असंही काही शेतकरी नेते म्हणतात. त्यात काही तथ्य नाही असं नाही. सरकारच्या तिजोरीत पैसा नसताना कर्जमाफीमुळे खूप मोठा आर्थिक ताण राज्याला सहन करावा लागतो. जसा तो पॉप्युलर घोषणा जी लाडकी बहीण योजना केली, लाडक्या बहीण योजनेमुळे अनेक निधींवर ताण पडला, कात्री लावावी लागली, सामाजिक न्याय खात्यामधला पैसा सुद्धा वळवला गेला आणि संजय शिरसाट जे शिवसेने शिंदे सेनेचे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा आग पाखड केल्याचं आपण मागेच पाहिलेलं होतं. त्यांना न सांगता तो निधी वळवल्याचा त्यांचा आरोप होता. राज्य सरकारमध्ये अशा प्रचंड मोठ्या प्रमाणात कुरबुरी आहे, पण शेतीच्या संदर्भात विचार करत असताना अजूनही MSP लागू केला नाही. शेतकऱ्यांची मागणी मुळात ही आहे की आमच्या पिकांना जर नीट भाव, बाजारभाव मिळाला आणि दलाल आणि आडत्यांना जर दूर केलं गेलं किंवा त्यांचा त्रास शेतकऱ्यांना होणार नाही किंवा त्यांच्याकडून पिळवणूक होणार नाही शेतकऱ्यांची, असा जरी प्रयत्न झाला तरी आम्हाला खूप फायदा होईल, मग आम्हाला फार काही मदत नको. पण आजच्या घडीला शेतकऱ्यांचं कर्ज वाढत चाललं म्हणून ते संपूर्णपणे माफ करावं अशी ती मागणी केली गेली आहे. मुळात शेतीच्या पिकाला मिळणारा भाव हा ज्वलंत विषय गेल्या अनेक वर्षातला आहे. स्वामीनाथन आयोग सुद्धा लागू केला नाही, त्यातले काही निकष हे लक्षात घेतले पण त्याची पूर्तता झाली नाही. आणि म्हणून आज घडीला कुठलंही सरकार असो, शेतकऱ्यांच्या भावाला माल मिळत नाही, मालाची नासाडी प्रचंड मोठ्या प्रमाणात होते आणि ज्यावेळी तो संकटात सापडतो त्यावेळी त्याला पुरेसा आधार दिला जात नसल्यामुळे त्याचे पाय आणखी खोलात जात आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये खूप मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
काही आकडेवारी राज्य सरकारच्या वेगवेगळ्या सेक्टरबाबत फार काही उपलब्ध होत नाही, म्हणून त्यावर काही आपण किती त्याची चिरफाड करू, पोस्टमार्टम करू, यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. पण सोशल सेक्टरचा विचार करताना हा सर्वच म्हणजे अर्थतज्ञ, सामाजिक विषयाचे जाणकार किंवा त्यावर सखोल विश्लेषण करणाऱ्यांचे म्हणणं आहे की राज्याच्या विकासामध्ये पायाभूत भूसुविधांचा विकास होत असताना सोशल सेक्टर हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ग्रामीण आणि शहरी भागातल्या विकासाचं संतुलन करण्याचं ध्येय उराशी बाळगून देवेंद्र फडणवीस पुढे चालले असले तरी सुद्धा आपल्याला लाडकी बहीण योजनेतनं थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याऐवजी जशा बचत गटातून महिला निर्भर झाल्या, स्वावलंबी झाल्या, तशा प्रकारच्या योजना राबवून राज्यामध्ये महिलांना कायमस्वरूपी स्वतःच्या पायावर उभं करावं लागणार आहे. त्यांच्यासाठीची रोजगार निर्मिती वेगवेगळ्या सेक्टरमध्ये खालून वरपर्यंत ती जास्तीत जास्त उभी करावी लागेल. म्हणजे कायमस्वरूपी स्त्रियांच्या वंचना, दुःख ग्रामीण भागातल्या या हलक्या होऊ शकतील, दूर होऊ शकतील. खास करून तालुका स्तरावर छोट्या जिल्ह्यांमध्ये तशा योजना आणावे लागेल आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागेल. पण भारतामध्ये लोकशाही म्हणत असताना, मजबूत करत असताना निवडणुकीचं राजकारण ज्या ज्या वेळेला येतं त्या त्या वेळेला लाडकी बहीण मध्य प्रदेश, लाडली बहीण मध्य प्रदेश आणि लाडकी बहीण महाराष्ट्र आणि शेवा या बिहारच्या राजकारणामध्ये 10,000 रुपये त्यांच्या थेट खात्यात जमा केल्यानं हाच एक पॉप्युलिस्ट फंडा किंवा नवं सूत्र देशाच्या राजकारणाला मिळालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला अशाच प्रकारचं सूत्र पुढे घेऊन अनेक राज्य यापुढे त्यांच्या निवडणुकीमध्ये, राज्याच्या निवडणुकीमध्ये पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळेल. हे खरं तर दुर्दैव आहे. याशिवाय मराठा रिझर्वेशनचा मुद्दा होता. मराठा रिझर्वेशनमध्ये ओबीसी समाज हा गणला गेलाय, त्यांच्यावर अन्याय झाला अशी ओरड सातत्यानं होते. या दोन्ही मोठ्या समाजामध्ये राज्यातल्या एक दुजाभाव निर्माण झाला, वाद झाले, आरोप झाले, त्यातून सामाजिक सलोख्याला तडे सुद्धा गेले. आता हे सगळं असं होत असताना आणखी काही जो महाराष्ट्रातला वंचित घटक आहे, शेतमजूर आहे, गरीब वर्ग आहे, अशा घटकांना नेमक्या कोणत्या योजना दिल्या गेल्या आणि त्याचा फायदा नेमका वर्षभरामध्ये किती झाला हे पडताळून पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण एक मान्य करावं लागेल की ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, महात्मा फुले जन आरोग्य जी योजना आहे ती अत्यंत लाभदायी ठरली आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये, रुग्णालयामध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे त्याचा फायदा ग्रामीण भागातल्या अनेक लोकांना झाला आणि अनेक गरीब जनता ही खास करून त्या योजनेवरती निर्भर असते, त्याचा फायदा घेतला जातो आणि तसा तो राज्य सरकारच्या या उपक्रमाचा म्हणून आपल्याला कौतुक करावं लागेल. पण आजही स्वच्छ जलपाणी म्हणजे पिण्याचं पाणी हे पुरवण्यावर राज्य सरकारचा भर आहे फडणवीसांचा. पण असं सगळं करत असताना सुद्धा आज आमच्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छ पाणी, रस्ते याची स्थिती अजूनही दयनीय आहे. ही स्थिती सुधारायची झाल्यास एका वर्षाचं ते काम नाही, अनेक वर्ष ह्या योजना चालू ठेवाव्या लागतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की 100 दिवसाचा पहिला टप्पा जेव्हा पार केला त्याचे जे रिपोर्ट आमच्या हातात आलेले आहे त्यानुसार 37 विभागापैकी केवळ 5 विभागांनी हा बेंचमार्क पूर्ण केलेला आहे. क्लिअर the बार आपण ज्याला म्हणतो. 100 दिवसाचं ऑडिट केल्यानंतर केवळ 5 विभागांनी आपले रिपोर्ट सादर केले आणि त्यांनी प्रगती केली आणि जो टप्पा विकासाचा प्रगतीचा जो ठरवून दिला गेला होता तो त्यांनी पार केला केवळ 5 विभागांनी. याचा अर्थ आपल्याला लक्षात येईल की हाय अँबिशन आहे पण नो परफॉर्मन्स आहे का याचा विचार करावा लागेल. मुळात महत्वाकांक्षा असणं आणि त्याची पूर्तता ही प्रत्यक्ष करणं, इम्प्लिमेंटेशन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमधल्या मंत्र्यांनी फडणवीसांनाच खो घातलेला आहे असं आपल्याला दिसेल. खूप ठिकाणी प्रशासन उत्तमरित्या चालवण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण अनेक ठिकाणी सहयोग मिळत नाही किंवा लोक तेवढे कार्यक्षम नसतात, याचं दुःख त्यांना निश्चितपणे असेल. आता आपण असं म्हणूया की काही काही वर्तमानपत्राचं जे काही रिपोर्टर आहे की इकॉनॉमिक आणि agriculture infrastructure and investment attraction rather than social sector transformation or at least that is what is publicly visible so far, असे काही रिपोर्ट्स हातामध्ये आलेले जे देशातल्या अग्रगण्य वर्तमानपत्रांनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. पाण्याच्या संदर्भात, सौर कृषी पंपाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे, पण कुपोषणाचा एक मुद्दा अत्यंत मोठा आहे. अदिती तटकरे महिला आणि बालकल्याण विकास मंत्री यासाठी त्या प्रयत्न करतायत, पण कुपोषणाचा मुद्दा अजूनही सोडवला गेलेला नाही. बालविवाहाचं प्रमाण मात्र कमी झालं, पण मेळघाट आणि जव्हार मोखाडा, गोंदिया जिल्ह्यातला काही भाग, खास करून रायगडमधला काही भाग या ठिकाणी सुद्धा कुपोषणाच्या बातम्या सातत्यानं येत आहेत. राज्य सरकार समोरचं ते अत्यंत मोठं आव्हान आहे. क्रीडा विभागामध्ये काही प्रगती झाली असं म्हणता येईल, कारण जे इन्फ्रास्ट्रक्चर राज्य सरकार उभं करू पाहत आहे त्याचा एक फायदा झाला. केंद्राची जी योजना खेलो इंडिया खेलो त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही बाबी लक्षात घेऊन त्यावर काम सुरू आहे. पण अर्थात क्रीडा विभाग हा क्रीडा मंत्र्यांमुळे जास्त लक्षात राहतो. त्यांचं विजन किती महत्वाचं आहे आणि ते किती प्रयत्न करतात हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि गिरीश महाजन त्या खात्याचे मंत्री आहेत. सध्याच्या घडीला औद्योगिक विकास साधण्यासाठी म्हणून जी काही अँकर इंडस्ट्री तयार केली जाते किंवा नव्या धोरणांना चालना दिली जाते, तो जरी एक फायद्याचा विषय असला तरी सुद्धा आज घडीला तुम्हाला ग्रामीण भागाकडे आणखी लक्ष देऊन त्यांच्या विकासाचं सातत्यानं मूल्यमापन करत राहावं लागणार आहे. त्यासाठी 100 दिवसामध्ये तुम्ही ग्रामीण विभागामध्ये किती काम केलं आणि त्याची फळं तुम्हाला किती मिळाली, त्याचे फायदे जनतेला किती झाले हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खूप विषय आहेत, राज्य सरकार आणि त्यांची खाती प्रचंड मोठी आहे, पण केवळ राजकारण आणि निवडणुकीसाठी म्हणून काही जी प्रचार यंत्रणा राबवली जाते वर्तमानपत्रातनं, सोशल मीडियामधनं, ती एक सवयीचा भाग आपला झालाय. पण तरीसुद्धा सर्वंकष विकास, सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो महाराष्ट्राचा, जो अत्यंत उच्च शिक्षित उच्चभ्रू लोकांसाठी जसा फायदा मिळवून देणारा असेल तसाच तो समाजातल्या खालच्या स्तरावर किंवा टोकाला राहणारा जो माणूस आहे त्याला सुद्धा झाला पाहिजे. हे म्हणत असताना मी एक उदाहरण जरूर देईल की अजूनही चौपाई किंवा एखाद्या लाकडी पलंगावर प्रसूतीसाठी एखाद्या महिलेला पालघर जिल्ह्यातनं न्यावं लागतं. ही अत्यंत या विकासावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना मागेच घडून गेलेली आहे. अशा घटना महाराष्ट्रात होतात तेव्हा आपल्याला लक्षात येतं की अजून त्या लोकांपर्यंत विकास तो गडचिरोलीपर्यंत, जव्हार मोखाडापर्यंत पोहोचला नाही, पालघरपर्यंत, रायगडमधल्या आदिवासी भागांपर्यंत पोहोचला नाही असं म्हणता येईल. त्यामुळे या लोकांचा विकास हा खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे. विकासाचा प्रपोगंडा करणं आणि विकास खऱ्या अर्थानं होणं यात प्रचंड मोठं अंतर आहे आणि हे अंतर जर कमी करायचं असेल तर तुम्हाला ॲक्च्युली त्याचा फॉलोअप घेणं फार आवश्यक आहे. आणि म्हणूनच 100 दिवसाच्या कामाचं ऑडिट किंवा त्याचा आढावा घेण्याची एक सरकार अंतर्गत जी देवेंद्र फडणवीसांनी योजना सुरू केली ती अत्यंत महत्त्वाची या दृष्टिकोनातून आपल्याला म्हणावं लागेल. पुन्हा एकदा थोडक्यात आपल्याला असं सांगता येईल की आज घडीला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे, भाजप नंबर 1 पक्ष आहे, पण खूप गोष्टींची कारणमीमांसा, चिकित्सा, पोस्टमार्टम, चिरफाड स्वतःलाच त्यांना करावी लागेल. अर्थात हा गाडा सगळा 5 वर्षाचा पुढे नेत असताना महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं, भाषेचा स्तर घसरला, सामाजिक सौहार्दाला तडे गेले, हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे सुद्धा फडणवीसांना लक्षात घ्यावं लागेल. इतकं सगळं असून सुद्धा फडणवीस आगे बढो असं म्हटलं जातं, तसं आपण त्यांना या वर्षपूर्तीच्या निमित्तानं शुभेच्छा देऊया आणि इथेच आपण थांबूया. खूप धन्यवाद तुमचे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे चॅनल पुन्हा एकदा तुम्ही सबस्क्राईब करावं अशी मी विनंती करेल. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षपूर्तीच्या निमित्तानं तुम्हाला राज्य सरकार कसं वाटतं, देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व कसं वाटतं, याबाबत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे नोंदवू शकता. खूप धन्यवाद.